उत्तर पुणे जिल्ह्यातील खेड, आंबेगाव, जुन्नर आणि शिरूर तालुक्यात रात्रभर झालेल्या मुसळधार पावसामुळे शेतीचं अतोनात नुकसान झालंय. कांदा, भाजीपाला आणि विविध पिकांचं नुकसान झालंय. शेताच्या बांधावरून शेतशिवाराचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रोहिदास घाडगे यांनी. पाहूया.
विदर्भ आणि मराठवाड्यानंतर आता पश्चिम maharashtra तही अवकाळी पावसाचा तडाखा बसतोय. पुणे जिल्ह्यामध्ये रात्रीपासून मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू आहे. उत्तर पुणे जिल्ह्यातील खेड असेल, आंबेगाव असेल, जुन्नर असेल, शिरूर असेल या तालुक्यात रात्री मुसळधार पाऊस झालेला आहे. या पावसामुळे लागवड केलेला कांदा हा पाण्यात गेलेला आहे. अक्षरशः शेतीसुद्धा वाहून गेलेली आहे. त्यामुळे लागवड केलेल्या कांद्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. एकीकडं कांद्याला बाजारभाव नाही तर दुसऱ्या बाजूला लागवड केलेला कांदा हा पाण्यात गेलाय. शेतकऱ्यांनी मोठा भांडवली खर्च करूनही त्याचं हे पीक पाण्याखाली गेल्यामुळं शेतकऱ्यांपुढं मोठं आर्थिक संकट उभं राहणार आहे. दुसऱ्या बाजूला भाजीपाला असेल, तरकारी माल असेल, प्रामुख्याने सोयाबीन मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे, कारण सोयाबीन काढणीच्या परिस्थितीमध्ये आहे आणि त्यामध्येच पाऊस पावसाची ही मुसळधार सुरू झाली आहे. त्यामुळे शेंगांमध्ये कुठेतरी पाणी जाण्याची शक्यता असल्यामुळे सोय काढणीला आलेल्या सोयाबीनचं मोठं नुकसान या ठिकाणी होणार आहे. Rohidas Gadge, Saam T V news, Rajgurunagar, Pune.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.